नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. pusad तालुक्यातील 120 ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. pusad तालुक्यातील 120 ग्रामपंचायतीचे सरपंच पदाचे आज दिनांक 23 एप्रिल रोजी आरक्षण जाहीर झाले असून त्यामध्ये SC प्रवर्गासाठी राखीव जागा 18, ST प्रवर्गासाठी राखीव जागा 21, OBC प्रवर्गासाठी राखीव जागा 20 व खुल्या प्रवर्गासाठी 61 जागा असे एकूण 120 ग्रामपंचायतीचे आरक्षण जाहीर झाले आहे. त्यामध्ये SC प्रवर्ग महिला राखीव जागा 9, ST प्रवर्ग महिला राखीव जागा 11, OBC प्रवर्गासाठी महिला राखीव जागा 10 व खुल्या प्रवर्गासाठी 31 महिला राखीव जागा असे आरक्षण आज जाहीर झाले आहे. आरक्षण सोडतीची प्रक्रिया तहसीलदार महादेव जोरावर, नायब तहसीलदार कदम, दिलीप कोल्हेवाड, विस्तार अधिकारी अहमद शेख व इतर कर्मचारी यांनी पार पाडली. यावेळी अनेक गावातील सरपंच व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते कारोळ, पहिली चिठ्ठी कारोळची आहे, दुसरी जवळची आहे. जामनाईक 1, तिसरी चिठ्ठी. बोरी मच्छिंदर, 4 नंबरची ग्रामपंचायत आहे. मुळशी 5 नंबरची ग्रामपंचायत आहे. शिवणी 6 नंबरची ग्रामपंचायत आहे. सावरगाव गोरे ही 7 नंबरची चिठ्ठी आहे. या 7 ग्रामपंचायतमधून 2 ग्रामपंचायत नामाप्रत आरक्षण निघणार आहे. ते ईश्वर चिठ्ठीने लहान मुलाच्या हाती चिठ्ठी काढून त्या 2 ग्रामपंचायत नामाप्रत जातील.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.